लोकसंगीताचा हा वारसा लावणी विना अपूर्ण आहे, नाही का?
मला पण नाचायचंय.
ह्या लाव सुंदर लावण या शब्दावरून लावण्य गीत किंवा लावणी हा शब्द तयार झाला. श्रावण गायकवाड यांचे शब्द तर संगीत विठ्ठल शिंदे यांचं. चला तर आपल्या पुढील गीताच्या तालावर परत डोलायला तयार व्हा. हे धमाकेदार गीत सादर करत आहेत Aruna.Agnihotri. अरुणा यांच्याविषयी सांगायचं झालं तर त्यांना वेगवेगळ्या विषयांवर आख्यान, व्याख्यान आणि कथा निरूपण करण्याची आवड आहे.
आणि या दोन्ही गोड निवेदिकांसाठी जोरदार टाळ्या वाजवूया खरोखर. त्या बोलतायतही गोड आणि दिसतायतही गोड. कोणते ना खुर्ची. हॅलो हॅलो, येतोय ना? कर्कश नाही वाटत आहे ना?
म्हटल्यानंतर सांगतो.
नेहमीच राया तुमची घाई,
वाह! क्या बात है! <laughs> वाह! वाह! माशाअल्लाह.
नका लावू गठूड बांधायला, येऊ कशी तशी मी नांदायला, हो येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी तशी मी नांदायला, हो येऊ कशी तशी मी नांदायला. सण वर्षाचा आहे दिवाळी, आज राहू उद्या उद्या सकाळी. सण वर्षाचा आहे दिवाळी, आज राहू उद्या उद्या सकाळी. जेवण करते पुरणाची पोळी, जेवण करते पुरणाची पोळी, भात मी घातलाय रांधायला, हो येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी तशी मी नांदायला, हो येऊ कशी तशी मी नांदायला. गाव हाय आपलं बारा कोस, डोकं तुमचं असो कसं. गाव हाय आपलं बारा कोस, डोकं तुमचं असो कसं. उन्हातान्हात चालण्याचा तास, उन्हातान्हात चालण्याचा तास, गेल्यात टाकल्या सांगायला, हो येऊ कशी तशी मी येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला, नांदायला नांदायला नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला, नांदायला नांदायला नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला.
Once more, once more.
आणि फेटा पण उडवला.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. सुपर धमाकेदार जोरदार झालेलं आहे.
डान्स नहीं करेगी.